हॅलो, नमस्कार.
नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आमच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये पण तुमचं स्वागत आहे.
मध्ये हे
तर आज काय पार्सल आणले आपण रे? तर आजकाल सगळं प्रत्येकाच्याच घरामध्ये ते दिसत आहे.
आपण लावाई
तर ते आम्ही मागवलं आहे. ते काय ते तुम्हाला मी दाखवते. थांब रे. तर पार्सल मागवले मी. तर हे फ्लिपकार्टवरून मागवले आणि हे प्रत्येकाच्याच घरी आहे आजकाल, प्रत्येकाच्याच. हे खाली काढलेत नाही, हे फक्त दाखवायला दाखवलं रे. चला तर मग मी तुम्हाला दाखवते की मी फ्लिपकार्टवरून असं काय मागवलं आहे. आणि खरंच आजकाल प्रत्येकाच्याच घरात ते दिसतं. मी कोणाच्या पण लाईव्ह बघते, व्हिडिओ बघते, तर ते प्रत्येकाच्याच घरात आहे. तर म्हटलं चला आपण बी कॉपी करावं, पण मी पण कॉपी केली कोणाची तरी आणि ते मी मागवलेत फ्लिपकार्टवरून. तर आहेत, खूप छान आहेत. आणि ते माहिती आहे, आपण 4 मागवले ना 8 येतात. 4 89 रुपयाला आणि मग ते 4चं नाही ते 8चं येतं. तर चला म्हटलं तुम्हाला दाखवावं. आणि खरंच खूप छान दिसतं घराला डेकोरेशन, हॉलमध्ये डेकोरेशन करण्यासाठी पण खूप छान आहे ते. तर हे बघा, दाखवते तुम्हाला. हे डेकोरेशन करण्यासाठी खूप छान आहे. है ना बाबू? आपलं झाड ठेवलं ना हॉलमध्ये किती छान वाटायलंय, है ना? तर आम्ही एक ठेवलं पण, झाड ठेवून बघितलं पण खूप सुंदर वाटायले. खूप म्हणजे खूप म्हणजे खूप सुंदर वाटायले. तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवावं की त्याची रिअल क्वालिटी कशी आहे, तुम्हाला दाखवावं. कारण ते आणलं का माय प्रत्येकालाच म्हटलं म्हणजे असं बघल्याच्या नंतर वाटतं आपण पण घ्यावं, आपण दिवारावर लावावं. म्हणजे ते चार वेगवेगळे नावाचे पण असतात, ते पण आपण घेऊ शकतो नावाचं. पण मी साधं सिंपल घेतलं आहे. तर चला तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा, हल्ली हे प्रत्येकाच्याच घरामध्ये आहे. आणि हे 8 आहेत बरं का, एक लावले मी हॉलमध्ये. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 आणि एक हॉलमध्ये लावले. 8 8 आहेत ते. एक 89 रुपयाला, म्हणजे 4 89 89 रुपयाचे 2. तर हे असे आहेत. आणि याला कसं लावायचं दिवारावर, तर हे बघा, याला 2 होल आहेत, 2 होल आहेत. हे मला लाकूड पण वाटत नाही, पुष्टा पण वाटत नाही, एकदम हलका आहे, एकदम एकदम म्हणजे खूप हलका आहे. हो, त्याला होल असल्यामुळे मी हे लावू शकत नाही, पण आता मागवलं तर रिटर्न नाही करणार. आणि होलं पण मोठे नाहीत, छोटे आहेत, म्हणजे मोठायले पाहिजे होते, थोडे छोटे आहेत, त्यामुळे मी लावू शकत नाही. पण बघेल, प्रयत्न करेल. एकदम हलका आहे बघा, पुष्ट्याचा आहे का? हो, पुठ्ठाच वाटतो मला तर. आणि ह्याला म्हणजे इथं ते मग सर इथं काय झालं, तर हे असं लावायचं आहे.
असं लावायचं आहे ते. असं दिवारात लावलं ना आणि याच्यावर झाड ठेवायचं. तर मी म्हटलं योगेशला, जा बरं एक झाड पण घेऊन ये. तर असे माझ्याकडे भरपूर आहेत. असे मी 2015ला 16ला असे भरपूर घेतले होते. हे पण मी फ्लिपकार्टहूनच मागवलेले ते बघा. अयो, पडलं आपलं झाड, पडलं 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 पडलं. ते बरं का, पडलं आमचं झाड माझ्या हातातून. ते बघा, असं झाड ठेवायचं, छान वाटतं ना, एकदम भारी है ना बाबू? ते बी झाड ते बी लावते. तर असं खूप छान वाटतं हे. पण याला एकच होलवरती असायला पाहिजे होतं, पण ते एक नसते, दोन आहेत ना. खूप छान वाटतं, पण दिसायला पण खूप छान आहे. चला म्हटलं तुमच्या संग आपण आजपासून आपली छोटी मोठी सगळे गोष्टी शेअर करायचं ठरवले मी आजपासून यूट्यूबला. तर नक्की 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 चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आणि तुम्हाला प्रोडक्ट कसा वाटला नक्की सांगा. हे मी फ्लिपकार्टहून मागवलं आणि खूप सुंदर आहे बरं का, एकदम छान असं आहे. आठ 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 आहेत रे. तर नक्की सांगा तुम्हाला कसा वाटला हे. आणि तुम्हाला आवडलं तर नक्की तुम्ही फ्लिपकार्टवरून मागवू शकता, खूप छान आहे. छोटासा आपलं घर डेकोरेशन म्हणून खूप छान दिसतं. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजपासून आपण ठरवलं आहे आपला डेली ब्लॉग्स, एक रोज डेली ब्लॉग्स पडणारच. आणि डेली ब्लॉग्स म्हणजे आपलं जे जीवनात रेग्युलर माझ्या चांगलं येवो वाईट येवो काही बी येवो, तुमच्या संग शेअर करायचा मी प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओला नक्की सपोर्ट करा. Bye bye.